नमस्कार, आपण पाहत आहात ऑनलाईन धाराशिव. जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर मंगरूळ जिल्हा परिषद गटात शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या प्रचारासाठी लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील यांची कॉर्नर जाहीर सभा पार पडली. या जाहीर सभेत बोलताना आमदार कैलासदादा पाटील यांनी पक्षाचा जाहीरनामा हा केवळ कागदावर न ठेवता त्यातील प्रत्येक आश्वासन पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केला. दिल्लीच्या धर्तीवरील आपल्या धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षण, आरोग्यविषयक सुविधा, शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या संपूर्ण योजना अशा त्यांच्या जाहीरनाम्यातील माहिती त्यांनी जनतेला सादर केली. पूर्णपणे मोफत शिक्षण आणि उच्च दर्जाचे केले जाईल, जेणेकरून गावातील एकही विद्यार्थी शिक्षणासाठी गावाबाहेर जाणार नाही, असा ठाम शब्द त्यांनी दिला. यावेळी त्यांनी भाजप सरकारच्या चुकीच्या धोरणांवर जोरदार टीका केली. शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात आर्थिक संकट ओढवले असून नैसर्गिक अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीनंतर रोजगार हमी योजनेअंतर्गत शासनाने जाहीर केलेल्या घोषणांचा एकही रुपया अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही, असा गंभीर आरोप त्यांनी केला. दरम्यान मशाल या निवडणूक चिन्हासमोरील शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार बाळासाहेब धनराज जाधव, जिल्हा परिषद गट मंगरूळ आणि लक्ष्मी अशोक तोडकर, पंचायत समिती हासेगाव केगण यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन आमदार कैलासदादा पाटील यांनी नागरिकांना केले. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही बातमी सर्वांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पाठीशी आहे, आपल्या उमेदवारांच्या पाठीशी आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही बाप्पा. आपण सर्वांनी निश्चिंत राहायचे. खूप मोठी लीड या गावातून आपण या ठिकाणी देऊ. जास्त काही आता बोलायची आवश्यकता नाही. तुम्ही बोलता थोडं? बोला बोला. बंडूनाना मोळी या ठिकाणी थोडस.
हे आपले जिल्हा परिषदेचे उमेदवार आहे, आपल्याला दादाला फोन करायचा आहे. कुठलीही अडचण आली तर इथली इथेही तुम्हाला सहकार्य करतील पंचायत समितीचे मेंबर. तर आपल्याला या ठिकाणी आज सर्वानुमते एक निर्णय घ्यायचा. बाप्पा जाधवर आणि या ठिकाणी लक्ष्मी अशोक तोडकर.
आज आपल्या खोंदला गावामध्ये उद्याच्या 7 तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आपले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे बालाजी बाप्पा जाधवर आणि आपल्या हासेगाव पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार आपल्या भगिनी सौ लक्ष्मी अशोक तोडकर यांच्या प्रचारार्थ आज आपल्या गावामध्ये ही सभा आयोजित केलेली आहे. प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दयानंद गायकवाड, आदरणीय थोरबोल तात्या, बंडूभाऊ, आपल्या गावातील सर्व प्रमुख मंडळी, शिवसेनेवर पक्षावर प्रेम करणारी सर्व प्रमुख मंडळी, या गावातील वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, बांधवांनो, आताच बंडूभाऊनी सांगितल्याप्रमाणे मला आपल्याला विनंती करायची आहे की उमेदवार कोण आहे हे बघण्यापेक्षा आपल्याला मतदान मशालीला करायचं आहे हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि खोंदला म्हणजे मला माझ्या गावापेक्षा वेगळं काय वाटत नाही आणि माझ्या घरापेक्षा वेगळं काय वाटत नाही. तेवढं तुम्ही प्रेम मला दिलेलं आहे, त्यामुळं मी एक माझ्या हक्काचं माझं घर म्हणून मी खोंद्याला समजतो. त्याच पद्धतीनं तुम्ही सगळ्या घरच्या माणसांनी माझ्या पाठीशी आता ही जी लढाई आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. आपण बघतोय की हा जो समोरचा पक्ष आहे कशा पद्धतीनं राजकारण करतंय, कशा पद्धतीनं फोडाफोडी करतंय, याला मी असेल, ओमदादा असेल, आपले सर्व शिवसैनिक असतील, हे समर्थपणे तोंड देत आहेत. अशा वेळेस अशा अडचणीच्या काळात तुम्ही सगळ्यांनी माझ्या घरच्या माणसांनी माझ्या पक्षाच्या माझ्या पाठीशी राहावं एवढीच विनंती या मारुतीरायाच्या साक्षीने आपल्या सर्वांना करतोय. मला आपल्याला एवढंच सांगायचंय की या ठिकाणी यामध्ये आपण मतदान करताना आपण सगळेजण किंवा आजकाल जे राजकारण भारतीय जनता पार्टीनं देशात पेरले, राज्यात पेरले, आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, आपल्या गावापर्यंत पेरलं आहे की मतदान करताना आपण विचार काय करतो, हा कुठल्या जातीचा, तो कुठल्या जातीचा, हा कुठल्या धर्माचा, तो कुठल्या धर्माचा, हा कुठल्या पक्षाचा, तो कुठल्या पक्षाचा. मला विनंती आहे, माझं जे भाषण ऐकते त्या सगळ्यांना, आता तुम्ही बाकीच्यांना विनंती करा की आपण 5-10 मिनिट, एक 5 मिनिट फक्त आपण जे सगळे जातीचे, धर्माचे, पक्षाचे जे जोडे घातले ते जरा 5 मिनिट बाजूला ठेवू आणि फक्त शेतकरी म्हणून विचार करू. म्हणजे इथं ऐकणारे माझे शेतकरी बांधव कुठल्याही पक्षाचे असू द्या, म्हणजे आपल्याच पक्षाचे असू असं काय नाही, आणि शेतकरी म्हणून विचार करा आणि आपल्या अंतर्मनाला विचारा की आपण भाजपला मतदान का करावं. त्या भाजपनं गेल्या 10-12 वर्षात आपल्या शेतकऱ्याचं भलं केलं का वाटोळ केलं? जर तुम्हाला वाटत असेल चांगलं केलंय तर 100% करा. पण काही उदाहरणं तुम्हाला देतो, कारण आपण खूप लवकर विसरतो सगळ्या गोष्टी. आपल्या मानसिकता अशी असते की आपण समोर एक आलं त्याच्यावर लक्षात ठेवतो, मागचं विसरून जातो. मला साधा एक प्रश्न विचारायचा, आज सोयाबीनचा भाव 5,500च्या पुढे आहे. खोंद्यामधल्या किंवा आपल्या परिसरातल्या किती शेतकऱ्यांकडे सोयाबीन शिल्लक आहे? आहे का शिल्लक कोणाकडे?
गेलं आमचं वावर सगळं धन्यात.
तिथं गेलं आपलंच नाही, हे उदाहरण सांगावं, जेवढं निघालं त्यात कोणा शिल्लक आहे का? आहे ती बी किती विकलं आपण सोयाबीन? 3, 3.5, 4,000. म्हणजे आपल्या शेतकऱ्यापाशी सोयाबीन असलं की भाव 4,000 आणि शेतकऱ्यापासून व्यापाऱ्यापाशी गेलं की 5,500. मग ही सरकार कोणासाठी काम करते? गेल्या 12 वर्षात या देशात असेल भाजपचं सरकार आहे. आपल्या उद्धव साहेबांची 2 वर्ष जर सोडली कोविडची तर राज्यात सुद्धा भाजपचं सरकार आहे. मग ह्यांनी शेतकऱ्याची धोरणं जी आहेत, आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 3,500 आपल्यापाशी सोयाबीन असली की 4,000 भाव आणि व्यापाऱ्यापाशी गेलं की 5,500 भाव. आपण हिशोबच करू एका शेतकऱ्याचा. 5 एकरचा शेतकरी आपण धरला, साधा साधा अल्पभूधारक शेतकऱ्याचा हिशोब केला तर 5 एकरच्या शेतकऱ्याकडे कमीत कमी 30 क्विंटल सोयाबीन निघते. 5 एकरमध्ये 30 क्विंटलचं 4,000 किती झालं?
आले आलो मंदिरात. हां, बोल ना.
1 लाख. आणि हीच जर 5,500 भाव तवा असता तर किती मिळाले असते पैसे आपल्याला?
हो, नेलं ना. एकच का?
1.65. कितीचा फरक आहे?
बरं बरं, आलो मंदिरात 5 मिनिटात.
45,000. आता आपण कष्ट करून कमवलेल्या एवढा अतिवृष्टी, पूर ह्यातून कस तरी काढलेला सोयाबीनला दिवस रात्र कष्ट करून आपण जे पीक काढतो त्या मालाला भाव आपल्याला जर 45,000 रुपयाचा निव्वळ निव्वळ तोटा, क्लिअर कट तोटा आहे,
हम्म. हो.
एकरी 20,000 रुपये खर्च होतोय.
एकरी 20,000 खर्च आणि उत्पन्न
उत्पन्न काय 30,000चं.
आता हे सांगतो तुम्हाला, ते पुढे येते मला. 45,000 रुपयाचा निव्वळ खर्च आपल्याला दिला ह्यांनी, दिला का नाही? पण ही असं आहे का ही फक्त मशालीच्या शेतकऱ्याला दिले, भाजपच्या मशाली शेतकऱ्याला जरा 5,500 रुपये सगळ्यालाच आहे का नाही? म्हणून मी मग म्हणलं की आपल्या पक्षाचे, आपल्या जातीचे, आपल्या धर्माचे, आपल्या गटाचे जोडे 5 मिनिट बाजूला ठेवा आणि शेतकरी म्हणून विचार करा. कारण 45,000 रुपये एका 5 एकरच्या शेतकऱ्याला नुकसान होत असेल आणि आपण जर त्या 2,000च्या मॅसेजला नडत असतात मोदीच्या, म्हणजे आपण दुर्दैव आहे आपलं नुकसान आपलं 45,000च केलं त्यांनी.
2,000 म्हणजे 16.5 रुपये एका शेतकऱ्याला नडावी पुरतं दिवसाला, दुसरं काही नाही.
आणि रोज हा ही शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. शेतकरी म्हणून जी तुम्ही जी सांगता गोष्टी, त्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. आता परवा अर्थसंकल्प जाहीर झाला, यांनी म्हणले की आपण शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू.
काय बोला.
आता उत्पन्न दुप्पट करू किती वर्षापासून ऐकतो आपण? 10-12 वर्षापासून तीच ऐकतो. मग आपलं उत्पन्न दुप्पट झालं का? उत्पन्न दुप्पट झालं नाही बांधवांनो, उत्पादन खर्च दुपटी तिपटीवर गेला.
450 रुपयाचं पोत 1800 रुपयाला झालं खताचं.
1800 नाही मामा, 2100 रुपयाला 10-26 पोत झाले.
हो ना मग.
2100 रुपये, 421 रुपयाला जी पोत होतं 10-26 10-26 26 ती आज 2100 रुपयाला मिळते. किती पट वाढलं? 5 पट. आणि उत्पन्न दुप्पट झालं का आपलं? आता तुम्ही सांगितलं सोयाबीनला एकरी 20,000 खर्च, आधी किती होता 10 वर्षापूर्वी उत्पन्न एकरी खर्च?
हो. खर्च आधी.
किती 10,000 रुपये येत होता?
आता 10,000 त्यांनी उत्पन्न दुप्पट केलं नाही, आपला उत्पादन खर्च दुप्पट केला. आपण ऐकण्यात चुकाला पाहिजे मला वाटायला, म्हणजे आपल्याला म्हणायचं उत्पन्न दुप्पट करायचं, पण प्रत्यक्षात मात्र उत्पादन खर्च दुपटी दुपटीवर न्यायचा, 4-4 5 पट वाढवायचा, आपल्या ह्याच्यावर बंधनं घालायची मालावर. कांदा आहे का? कांदा नसेल तुमच्याकडे, आहे तुमच्या भागात नाही कांदा, कमी आहे. दुधाच्या बाबतीत दूध आहे का? पशुखाद्याचं पोतं किती रुपयाला होतं? 600 रुपयाला होतं आधी. आता किती रुपयाला आहे?
2200 रुपये, 2200.
किती पट वाढलं? 3 पट
चौपट वागलं, 6 चौक 24, चौपट वागलं.
आलं जवळ चौपट, इथं 3.5 पट तर वाढलं की. दुधाचे भाव किती पट वाढले? तिथंच आहे.
सवयीनं झाला समजा.
मग आपला खर्च वाढलाय, पण उत्पन्नात आपल्या उत्पादनात किंवा आपले जे मालाला भाव आहे त्यात भाव त्या पद्धतीने ज्या प्रमाणात खर्च वाढला त्या प्रमाणात मालाच्या भावात वाढ झाली नाही. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. तुम्हाला आता तुमच्या गावाला बॅनर लागला असेल बघा, आपल्या अतिवृष्टी झाली तर सगळं वाहून गेलं, म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सोयाबीन गेलं, सगळं गेलं, ती बॅनर लागली असेल अभूतपूर्व काय अभूतपूर्व मदत लागला का ना बॅनर?
विकासाची गॅरंटी आहे आमच्यात.
मला एक विचारायचं आहे, जी सांगितली होती की खरडून गेलेल्या जमिनीला 3.5 लाख रुपये एकरी हेक्टरी आम्ही देणार, 3 लाख रुपये रोजगार हमी देणार, खोंद्यातल्या साताऱ्यातल्या या परिसरातल्या पाथर्डी असेल राथर्डी असेल, एक शेतकरी दाखवा की त्या 3 लाखातले 3 रुपये मिळाले.
आणि तिसऱ्या हेक्टरचं सुद्धा नाही दिलं अजून.
एक शेतकरी दाखवा. ह्यांची घोषणा कुठं? बॅनरवरच फक्त. कुजलेल्या विहिरीला 30,000 देतो म्हणजे होते, 30 रुपये तरी मिळाले कुठल्या विहिरीवाल्याला. म्हणजे ही नुसत्या घोषणा करायच्या, इथं यायचं, फोटो सेशन करायचं, रील काढायच्या, प्रत्यक्षात मदत करणं ह्यापेक्षा नुसती त्याची जाहिरात करणं, म्हणजे मदतीची बी जाहिरात करणं आणि त्या मदत करायची बी जाहिरात करणं ही काही लोकांचं एकमेव काम आहे. मला आपल्याला सांगायचंय की साधं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. दरवर्षी ह्याला आपल्या दिवाळीला, आंबेडकर जयंतीला आनंदाशिदा मिळत होता रेशनवर. काय मिळत होतं म्हणून शिदा ती पिशवी रिकामी अजून फिरते ह्यांच्या फोटोच्या असतील की किराणा घेऊन.
सीधा.
ह्या वर्षी काय मिळालं? जनावरांनी खाल्लं का? खरी गरज ह्या वर्षी होती का नाही? दिवाळीच्या आधी आपलं सगळं वाहून गेलं, नुकसान झालं, काही शिल्लक नव्हतं. आणि खरी गरज मदतीची ह्या वर्षी असताना ह्या वर्षी जनावरांचा हायब्रिड, म्हणजे जनावर सुद्धा खाणार नाही असा हायब्रिड जनावरांचं खाल्लं का? म्हणजे ही अपमानास्पद वागणूक किंवा निवडणूक झाल्यानंतर कसं बदलायचं हे ह्या सरकारकडनं किंवा ह्या लोकांकडनं शिकावं. लाडके बहीण योजना आणली विधानसभेच्या आधी, 2-2 हप्ते ऍडव्हान्स मध्ये पडत होते. या ठिकाणी लाडक्या बहिणी बी आहेत आमच्या, तुम्हालाही घरी माहित असेल सगळ्याला.
आता ॲडव्हान्स मध्ये हप्ते पडले, किती महिने झाले हप्ते नाही? आणि केवायसी नावावर किती टक्के महिने बंद पडले, केलं का नाही बंद? ही फसवणूक करणारे लोक आहेत. अशा लोकांच्या आपण पाठीशी राहायचं का ह्याचा विचार आपण केला पाहिजे. दुसरी गोष्ट, आता तुम्ही म्हणताल इथल्या आपला स्थानिक विषय असताना तुम्ही लय बोलायला, तुम्ही आजचा पेपर वाचला का? अमेरिकेवर करार वाचलंय कोणी? काय माहिती आहे तुम्हाला? अमेरिकेला आपल्या देशानं त्यांचा शेतीमाल विकायला इथं निर्यात शुल्क, आयात शुल्क शून्य केलं आणि आपल्या देशात परवानगी दिली. त्याचं वाटोळं कोण होणार? शेतकऱ्याचं वाटोळं होणार आहे. का सांगतो आता उदाहरण सांगतो सोयाबीनचं. अमेरिकेत सोयाबीन पिकतं GM, genetically modified, म्हणजे कापूस कसा बीटी आहे आपला. अमेरिकेतला जे सोयाबीन आहे आपल्या एकरी किती क्विंटल उत्पादन निघतं आपलं सरासरी? 10, सरासरी मॅक्झिमम 10,
6. नाही निघत. 6 6.
जास्तीत जास्त चांगल्यात चांगलं काढलं तर 10च्या पुढे जातं का कुठं? पण अमेरिकेत जे सोयाबीन आहे ती जीएमचं सोयाबीन आहे, जेनेटिकली मॉडिफाईड जे बियाणं आहे त्यांचं, त्याला एकरी 30 क्विंटल उत्पादन निघतं. मग तिथला उत्पादन खर्च कमीच असणार ना, एकरचा खर्च एकरमध्ये 20,000 30 क्विंटल निघणं आणि 20,000 10 क्विंटल निघणं, त्यात परवडतं कुठल्या शेतकऱ्याला?
30 क्विंटल वाला.
30 क्विंटल वाला. ती जर उद्या सोयाबीन आपल्या देशात आलं तर आपल्या सोयाबीनला भाव मिळणार आहे का?
नाही.
त्यांचं दूध जर आपल्या देशात आलं तर आपल्या दुधाला भाव मिळणार आहे का? मग हे, आणि अजून एक तुम्हाला हे सांगतो, तुम्ही अजून वाचा की अमेरिकेचा भारताचा करार झाला, वाणिज्य करार. मग ही घोषणा कोणी करायला पाहिजे? दोन्ही देशांनी मिळून करायला पाहिजे. काय करार झाला ती? मग ही कोण सांगतंय? ट्रम्प. मग का जाहीर करत नाही सरकार करार? कारण ह्या त्यांनी शेतकऱ्याच्या मालाचा सौदा आणि शेतकऱ्याच्या जो मालाला भाव मिळणार होता, शेतकऱ्याचा सौदा या देशातल्या भाजप सरकारनं अमेरिकेवर केलेला आहे. म्हणून मी सांगत नाही. त्यांच्या काही व्यापाऱ्याच्या, काही उद्योगपतीच्या फायद्यासाठी त्यांनी करार केला. आता तेल तुम्हाला माहित असेल, आपण इतिहासात वाचलं असेल, रशिया हा आपला पहिल्यापासूनचा मित्र देश आहे. आता अमेरिकेने काय सांगितलं काल? सगळ्यात स्वस्त तेल, म्हणजे आपलं पेट्रोल डिझेल क्रूड ऑइल आहे, सगळ्यात स्वस्त आपल्याला तेल रशियाकडनं मिळतं. तर अमेरिकेने सांगितलं की रशियाकडून घ्यायचं नाही, आमच्याकडूनच घ्यायचं. कशासाठी? मग तेलाच्या किमती वाढल्या, पेट्रोलच्या वाढल्या, डिझेलच्या वाढल्या, तर आपली महागाई वाढते का नाही? सगळंच वाढतंय ना, डिझेल वाढलं सगळंच वाढतंय. त्यामुळं अशा लोकांना जे आपल्या सौदा करतील एखाद्या देशात दुसऱ्या देशाबरोबर, अशा लोकांच्या पाठीशी राहायचंय का? एक गोष्ट सांगा, ह्यांना मतदान करायचं काय कारण आहे शेतकऱ्यांनी मतदान करायचं? म्हणून मी तुम्हाला म्हणलो होतो की ह्या गोष्टी ऐकण्यासाठी आपले पक्षीय जोडीदार 2 मिनिट बाजूला ठेवा. शेतकरी म्हणून विचार करा, शेतमजूर म्हणून विचार करा.
आपण लाडकी बहीण म्हणून सगळ्यांनी विचार केला पाहिजे की आपल्या प्रपंचात ह्याच्यामुळं, ह्यांच्या धोरणामुळे किती नुकसान झालंय. ह्या गोष्टी विचार करून आपण ठरवलं पाहिजे की आपण मतदान करताना जर मी ह्या पक्षाचा, मी त्या पक्षाचा, मी ह्या जातीचा, ती त्या जातीचा, ह्या जर विचार केला तर आपल्या प्रपंचात काय फायदा होणार आहे का त्याचा? होणार आहे का काही? आपण मतदान करताना आपल्या पोटाला चिमटा कुठल्या पक्षाच्या धोरणामुळे मिळाला आणि त्या पक्षाचा पराभव करण्यासाठी आपण कायम जो सक्षम पक्ष आहे, सक्षम विरोध करतो, हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी राहणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण काल आपल्या पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला, त्यातल्या काही गोष्टी तुम्हाला सांगणं मला आवश्यक वाटतं. आपण बघतोय तुमच्या खोंदल्यातून सुद्धा, खोंदला असेल किंवा बाकीच्या गावातून सुद्धा प्रत्येक गावाला खाजगी स्कूल बस जातात. प्रत्येकाची लेकरं, बरीच गावातली 50-100 लेकरं बाहेर इंग्रजी शाळेत जातात. कशामुळे जाते? तर कुठल्याही बापाला काय वाटतं की आपल्या लेकराला चांगलं शिक्षण मिळावं, आपलं लेकरू स्पर्धेच्या युगात टिकावं. त्यामुळं पोटाला पीळ देऊन आपण प्रसंगी कर्ज काढून आपण स्वतःच्या गरजा कमी करून आपल्या लेकराला चांगलं शिक्षण मिळावं या हेतून मजुरी करणारा असू द्या, शेतकरी असू द्या, व्यावसायिक असू द्या, आपली लेकरं इंग्रजी माध्यमात शाळेत घालतात. हे परवडतंय का? आमचा संकल्प पहिला हा राहील की ज्याप्रमाणे अरविंद केजरीवालांनी त्यांच्या दिल्लीच्या शाळा विकसित केल्या होत्या त्याच पद्धतीच्या आपल्या जिल्हा परिषद शाळा सुद्धा विकसित झाल्या पाहिजेत. आणि त्यामुळं त्या पद्धतीने जर आपण जिल्हा परिषद शाळा तयार केल्या तर आपल्या कुठल्याही सर्वसामान्य माणसाला, पालकाला आपलं लेकरू इंग्रजी माध्यमात शाळेत घालायची गरज पडणार नाही. ही पहिलं आमचं काम असलं पाहिजे. कारण आपण बघतोय की पुढची पिढी घडवायची असेल, पुढच्या पिढीला चांगले दिवस यायचे असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि त्यांना चांगलं शिक्षण आपल्या गावातच मोफत मिळालं पाहिजे, ही ती जिल्हा परिषद मूलभूत कर्तव्य आहे. हे आम्ही पहिल्यांदा करणार आणि त्या ठिकाणी आम्ही दिल्ली मॉडेलच्या धर्तीवर आपण या जिल्हा परिषद शाळेचा विकास करू आणि त्या ठिकाणी आपल्या कुठल्याही भागातल्या गावातल्या सर्वसामान्य माणसाला तिथं इंग्रजी माध्यमात शाळेत पैसे देऊन ऍडमिशन घ्यायची गरज भासणार नाही. हे पहिलं काम आम्ही करू, हे तुम्हाला या प्रसंगी सांगायचं. दुसरा विषय, दवाखाना. तुम्हाला कुठला दवाखाना जवळचा? नाही नाही, उपकेंद्र कुठं आहे? गावात आहे उपकेंद्र?
इटकोर इटकोर.
उपकेंद्र पाथर्डीला. आता पाथर्डीच्या उपकेंद्रात प्रत्येक उपकेंद्राला सरकारनं CHO नेमले, म्हणजे डॉक्टर नेमलेले आहे. त्याचं काम असतं की 10 ते 5 त्या वेळेत थांबणं. थांबते का डॉक्टर? ही जबाबदारी कुणाची आहे? जो आरोग्य सभापती असतो जिल्हा परिषदचा, त्याचं काम असतं की शासनानं जे नेमून दिलेले डॉक्टर आहेत ते 10 ते 5 वेळेत थांबतेत का? मग तुम्हाला कशाला इटकोला जावं लागेल, कशाला कळंबला जावं लागेल किंवा पाथर्डीचा दवाखाना कशाला दुसऱ्या गावात जावं लागेल? ह्या गोष्टी सुद्धा आम्ही सांगितलं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही हे डॉक्टर लोक CHO त्यांना जी शासनाने वेळ नेमून दिलेली आहे ते आरोग्य केंद्रात, उपकेंद्रात 10 ते 5 वेळा थांबतील आणि रुग्णांना उपचार करतील. ही जबाबदारी आमची आहे. आपण अजून एक आपल्याला सांगतो, शेतकऱ्यांसाठी एक शासनाची योजना आहे. शेतकऱ्याचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला तर शेतकऱ्यांना स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावाने जी योजना आहे, अपघात विमा योजना, त्यातून मदत मिळते. परंतु एखादा शेतमजुराचा मृत्यू झाला, त्याकडे जर शेत नसलं तर काहीच मदत मिळत नाही. तर आम्ही संकल्प केला की जिल्हा परिषद सत्ता आमच्या ताब्यात आल्यानंतर धाराशिव जिल्हा परिषदेच्या वतीने ज्या माणसाने, ज्या नेत्यांनी आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं, राज्याचं नेतृत्व केलं, ज्यांनी शेतकरी शेतमजुरांसाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं, असे भाई उद्धवराव पाटलांच्या नावानं भाई उद्धवराव पाटील शेतमजूर अपघात विमा योजना चालू करायची, त्याच्या माध्यमातून शेतमजुरांना सुद्धा विमा संरक्षण द्यायचं, हा संकल्प आम्ही या जाहीरनाम्याच्या वचननाम्याच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्याने केला. कारण प्रत्येक माणूस महत्वाचा आहे आपल्यासाठी. शेतकरी असू द्या, शेतमजूर असू द्या, छोटा व्यापारी असू द्या, त्याचा जीव महत्वाचा आहे, त्याचं आयुष्य महत्वाचं आहे. त्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि आम्ही मोठी स्वप्न दाखवणार नाही, तुम्हाला थोडी स्वप्न दाखवणार नाही. ज्या मूलभूत गोष्टी आहेत, ज्या मूलभूत गरजा आहेत आणि जी जिल्हा परिषदेची कर्तव्य आहेत, जशी ग्रामपंचायत कर्तव्य असते, काही जिल्हा परिषदेची पंचायत समितीची कर्तव्य असते, ती कर्तव्य योग्य रीतीने पार पाडण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे ह्या गोष्टी आम्ही करू, हेच आम्ही जाहीरनाम्यातून वचनातून सांगितलेलं आहे. मी आपला जास्त वेळ घेत नाही. सगळ्यात महत्वाचा आपला पारडा मोगळेवाडी रस्ता, आमच्या पंडिताबाने आंदोलन केलं. मी तुम्हाला सांगतो की सरकार जाणीवपूर्वक स्टे आणणं, तुम्हाला तर माहिती आहे, स्टे आणणं, डीपीचा असेल, रस्त्याचा असेल, त्या कामाला स्टे आणणं, अडवणूक करणं या सरकारचं धोरण आहे. पण तुम्हाला मी शब्द देतो, त्या रस्त्याची दुरुस्ती सुद्धा 2 दिवसात चालू करून जे खड्डे आहेत ते खड्डे भरून घेण्याचं काम पण 2 दिवसात चालू होईल, कारण आबांनी आंदोलन केलंय आणि माझा पाठपुरा, आमचा सर्व सहकार्याचा पाठपुरा. त्यामुळं अडवणूक करणाऱ्यांनी त्या गोष्टीचं श्रेय घेऊन एवढंच मला सांगायचं, जे अडवतेत त्यांनी ह्या गोष्टीचं श्रेय घेऊन ये. फक्त मला आता जाता एवढंच तुम्हाला सांगायचंय बांधवांनो, ही लढाई आपल्या राजकीय अस्तित्वाची लढाई आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्याला जर या भारतीय जनता पार्टीचा पराभव करायचा असेल तर मतविभागणी आपली झाली नाही पाहिजे. मतविभागणी करणं, आपण एखाद्या तिसऱ्या उमेदवाराला मतदान करणं म्हणजे आपण भारतीय जनता पार्टीला मदत करण्यासारखं आहे, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा. कारण आपण जर मतं आपल्या मशालीला टाकली तरच भाजपचा पराभव होऊ शकतो. आपली जर मतं विभागली गेली तर भाजपला परत निवडणूक सोपी जाईल आणि परत आपल्या शेतकऱ्याच्या परपंचावर वरवट्या फिरवायला भाजप मोकळं होईल. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार करून आपण सगळ्यांनी येत्या 7 तारखेला मशाल या चिन्हासमोर बटन दाबून आपले दोन्ही उमेदवार बालाजीबापा जाधव असतील, आमच्या लक्ष्मीताई तोडकर असतील, त्यांना प्रचंड मताने विजयी करून त्या ठिकाणी आपले मतदान रूपी आशीर्वाद द्यावे. वैयक्तिक कैलास पाटील म्हणून माझी राहील. हा शब्द या ठिकाणी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.